मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि सुरुवातीलाच मित्र हो, तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी हा वारकऱ्यांसाठी सर्वात मोठा उत्सवाचा दिवस. या दिवशी सर्व वारकरी पंढरपूरला जाऊन श्री पांडुरंगाचं दर्शन घेतात. ज्यांना ते दर्शन मिळत नाही ते पांडुरंगाच्या मंदिराचा कळसाचं दर्शन घेऊन आपल्या घरी परततात. मित्र हो, <clears throat> आषाढी एकादशीला वारकऱ्यांच्याच आयुष्यात नव्हे तर सर्वसामान्यांच्या आयुष्यातसुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे हा दिवस एक अतिशय चांगला असा दिवस मानला जातो, ते शुभ मुहूर्त असा मानला जातो. मित्र हो, भगवान श्रीकृष्ण हा विष्णूचा आठवा अवतार. पण त्यानंतरसुद्धा भगवान श्रीकृष्णाने भगवान विष्णूंनी अनेक असे अवतार घेतले की जे दहा दशा अवतारात मोडले नाहीत तरीसुद्धा त्यांचे ते अवतार आहेत. कारण भगवान विष्णूंनी श्री विष्णू रूपात श्रीकृष्ण रूपात असताना असं एक आश्वासन दिलं होतं भगवद्गीतेमध्ये की ज्या ज्या ज्यावेळी ज्या ज्यावेळी मानव धर्म संकटात सापडेल त्या प्रत्येक वेळी मी मानव धर्माच्या उद्धारासाठी पुन्हा पुन्हा जन्म घेईन, मग तो कुठल्या एका धर्मात असा नव्हे. तसाच हा विठ्ठल रूपातील अवतार जो फक्त आणि फक्त भक्तांसाठी झालेला आहे. या अवतारामध्ये भगवंतानी कोणतंही शस्त्र हाती घेणार नाही असा निर्धार केला होता, कारण ते फक्त आणि फक्त भक्तांच्या भक्तांना दर्शन देण्यासाठी या अवतारात आलेले आहेत. पांडुरंगाच्या हातात शस्त्र का नाहीत, तर भगवान श्रीकृष्ण हे महाभारतातील कौरव पांडव यांच्यातील युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून या भागात आले होते. ते प्रथम कर्नाटकात आले व तेथून ते पुढे पंढरपुरात भक्त पुंडलिकाची भेट घेण्यासाठी आले. म्हणून आजही कर्नाटकमधील हम्पी येथे पुरातन विठ्ठल मंदिर आहे. मात्र त्या ठिकाणी विठोबाची मूर्ती कुठेही नाही, कारण हम्पीतील विठ्ठल हा पंढरपुरात आला असं मानलं जातं. भक्तांची सदिच्छा भेटीला जाताना शस्त्रांची आवश्यकता नाही, त्यामुळे विठ्ठलाच्या हाती कधीही तुम्हाला शस्त्र सापडणार नाही. निशस्त्रपणे या अवतारात श्री विष्णू भक्तांच्या भेटीला आले आणि त्यामुळे सर्व भक्तांना श्री विठ्ठल हा आपला आपलाच कोणीतरी आहे असं वाटतं. मित्र हो, पंढरपुरात आलेल्या पंढरपुरात पुंडलिकाच्या भेटीला आलेल्या पांडुरंगाला पांडुरंगाला भक्त पुंडलिक आईवडिलांच्या सेवेत व्यस्त असलेले दिसले. त्यामुळे ते वाट पाहत तिथेच उभे राहिले.
भक्त पुंडलिकानं पंढर विठोबाला एक वीट सरकवली आणि त्याच्यावर उभं राहण्यास सांगितलं. त्यामुळे गेली अठ्ठावीस युगे पंढरपुराचा श्री विठ्ठल आजही कटेवर हात ठेवून पुंडलिकाची वाट पाहत आहे. मित्र हो, भगवंताच्या रूपामध्ये म्हणजे श्री विष्णूच्या रूपामध्ये पांडुरंग हे असे एक रूप आहे की त्याच्या हातात शस्त्र नसून ते हात त्यांना कमरेवर ठेवलेले आहेत. पांडुरंगाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य असले असे आहे की हातात शस्त्र नसले तर त्याच्या शं संपूर्ण अंगावर ईश्वर चिन्ह आहे, म्हणून तेथे ईश्वर शक्ती जाणवते. आजपर्यंत अनेक संतांना या पांडुरंगानं त्यांच्यातील ईश्वर शक्तीची अनुभूती दिलेली आहे. मूर्तीचे दुसरे रूप दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते एकटेच श्री पां पांडुरंग हे एकटेच उभे आहेत. त्यांच्या पाठीमागच्या मंदिरात रुक्मिणी, सत्यभामा आणि राही अर्थात राधिका यांच्या मूर्ती आहेत. भगवंतांना सदैव भक्तांची व त्यांच्या भक्तीची ओढ लागलेली असते, म्हणून ते भक्तांसाठी त्यांचं सर्व गणगोत सोडून पुढे आले आहेत. त्यांना पाहण्यासाठी म्हणून या तिन्ही देवी त्यांचा शोध घेत तिथे आलेल्या दिसतात. विठ्ठलाचे हे रूप शिवस्वरूप आहे, कारण त्यांच्या मस्तकावर शिवलिंग आहे. ही मूर्ती वालिकामय वालुकामय असून भीमा नदीतून प्रगट झालेली आहे. तिथे अभिषेकाच्या वेळी मस्तकावर केवळ पाण्याचा अभिषेक करतात आणि पंचामृताचा अभिषेक या मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर करतात. भगवंताचे दर्शन घेण्यासाठी आलेले भक्त मंडळी भगवंताच्या चरणावर डोकं ठेवून पदस्पर्श करतात. त्यावेळी भक्त भगवंताचं चैतन्य सतत तेथे जाणवतं, कारण ही निशस्त्र मूर्ती क्षमाशील आहे. त्यामुळे पांडुरंग सगळ्यांना आपला वाटतो. पांडुरंगाचे रूप हे तिरुपतीसारखे आहे. ही मूर्ती देखील लक्ष्मीपतीच आहे. ज्याच्याजवळ अनन्य भाव असतो त्याच्यावर भगवंत दया करतो. त्यामुळे श्री भगवंत श्री पांडुरंग हे सर्वांच्या मनात व्यापलेलं आहे. मित्र हो, विठ्ठल मंदिरात जे जे लोक गेलेले आहेत किंवा ज्यांना अशी उत्सुकता आहे त्यांच्यासाठी म्हणून विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जाताना सुरुवातीला नामदेवाची पायरी लागते. तर ही नामदेवाची पायरी, या नामदेवाच्या पायरीला पहिल्यांदा संत नामदेवांच्या पायरीला पहिल्यांदा नमस्कार करावा असा प्रघात आहे. तर ते काय आहे ते आपण जाणून घेऊया. मित्र, संत नामदेव हे आपल्याला माहिती असतील की विठ्ठलाच्या भक्तीत घडून गेलेले एक संत होते. त्यांना विठ्ठलाशिवाय काहीच सुचत नव्हतं. तर यांनी यांना संत नामदेवांना एकदा विठ्ठल प्रसि प्रसन्न झाले आणि त्यांनी विचारलं की काय तुला वर हवा ते माग. त्यावेळी संत नामदेवांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि त्यांनी म्हणाले ते म्हणाले की पांडुरंगा, जेव्हा जे जे भक्त तुझ्या दर्शनाला या मंदिरात येतील त्यावेळी त्यांच्या पायाची ध्वज धूज ही आपल्या आपल्याला लागावी असा मला वर दे. तर त्यावेळी पांडुरंगाने तथास्तु म्हणून वर दिला. तथास्तु म्हटल्यावर त्या ठिकाणी धरती दुभंगली आणि त्यावेळी संत नामदेवांची घरची सगळी मंडळी ही त्या त्यांनी या दुभंगलेल्या धरतीमध्ये प्रवेश केला आणि तिथे ती गडप झाली. पांडुरंगा संत नामदेवांच्या संत नामदेवांच्या पत्नी, त्यांची मुलं, त्यांच्या सुना आणि महत्त्वाची म्हणजे जी स्वतः जी संत नामदेवांची दासी म्हणून घेते, दासी म्हणते आणि आहे, ती दासीसारखीच वागली आणि ती प्रचंड विठ्ठलाची भक्त होती. असं जे एक पवित्र नाम आहे महिला संतांमध्ये ते संत जनाबाई. या संत जनाबाई आणि हे नामदेवांचं सगळं कुटुंब होतं ते सर्वजण त्या सर्वांनी धरणी मातेमध्ये प्रवेश केला आणि धरणी मातेनं त्यांना पोटात घेतलं. त्यामुळे संत नामदेवांची स अख्खं कुटुंब इथे समाधिस्थ झालेलं आहे. त्यामुळे त्यांची त्यांना नमन केल्याशिवाय, त्यांना नमस्कार केल्याशिवाय, त्यांच्या पायीला वंदन केल्याशिवाय पुढे विठ्ठल मंदिरात जाता येत नाही. मित्र हो, यातील महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पंढरपुरात गेलात तर संत जनाबाईंच्या संसाराला कधीतरी भेट द्या. संत ना जनाबाईंची ज्या ज्यावेळी परीक्षा घेतली गेली, त्यांना प्रचंड जेव्हा कामं सांगितलेली जात होती, त्यांच्या शरीरामध्ये शक्ती नसताना सुद्धा त्यावेळी प्रत्यक्ष पांडुरंग येऊन त्यांची कामं करीत होता, त्यांच्या मदतीला येत होता. तुम्ही संत जनाबाई हा पिक्चर चित्रपट ज्यांनी पाहिला आहे त्यांना हे माहिती असेल, किंवा संत जनाबाईंचं साहित्य ज्यांनी वाचले किंवा त्यांच्यावरचं जे वाङ्मय आहे ते वाचलं त्यांना हे माहिती असेल. तर संताबा संत जनाबाईंच्या मागे देव कायम उभा होता, पा पांडुरंग त्यांची सर्व कामं तो करायचा. त्या त्यांच्या ज्या काळातल्या वस्तू आहेत त्या पंढरपुरात आजही तुम्हाला पाहायला मिळतात. संत जनाबाई संसार या नावाने तुम्ही नेटवर सर्च मारू शकता मित्रांनो. त्यांच्या त्या काळातल्या सर्व वस्तू आजही जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. मित्र हो, या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं, कारण या काळात श्री विष्णू झोपी जातात. हे झोपी जातात, आता तुम्ही म्हणाल हे जर देव झोप श्री विष्णू जर देव झोप झोपी जातात तर मग त्या काळात चातुर्मासासाठी म्हणजे चार महिने ते झोपी जातात. तर या काळात विश्वाचा जो गाडा आहे तो कोण सांभाळतो? तर त्या काळात त्यांनी इतर देवांवरती जबाबदारी दिलेली असते विश्वाचा गाडा सांभाळण्याची. त्यामुळे श्री विष्णू या काळात झोपी जातात. त्यामुळे या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. पंढरपुरात हा एक मोठा सोहळा असतो, ज्यावेळी लाखो वारकरी, लाखो भक्त हे पंढरपुरा पंढरपुरातील पांडुरंगाच्या दर्शनासाठी येथे दाखल होतात.
या दिवशी उपवास केल्यानं मित्रांनो अनेक गोष्टीचा लाभ होतो. आपलं शरीर हे शुद्ध होतं आणि शरीरातील ज्या वाईट शक्ती असतात त्या दूर होतात. या दिवशी तुम्हाला उपवास करणाऱ्यांसाठी म्हणजे तुम्हाला कधीही काही खावं असं वाटत नाही, कारण हा एक दिवसाचा उपवास जो असतो तो कडक असतो आणि पूर्ण एक दिवस उपवास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी तो सोडायचा असतो अन्नग्रहण करून. तर एवढ्या दीड दिवसाच्या काळात कधीही कोणाला काही खावं असं वाटत नाही. एवढं आपल्या शरीरावर, आपल्या इंद्रियावर आपला ताबा मिळवण्यासाठी हा दिवस एक उपयुक्त आहे असं मानलं जातं. अनेकांचा एक प्रश्न असतो की या दिवशी समजा आपण चुकून काही खाल्लं तर काय होतं? तर चुकून जर तुम्ही काही खाल्लात आणि या दिवशी तुमचा उपवास बुडाला तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा करता दुसऱ्या दिवशी त्यावेळी पांडुरंगाची, श्रीविष्णूची माफी मागा आणि पुन्हा असं होणार नाही असं सांगा. कोणताही देव असो, तुमच्या अनावधानाने ज्या गोष्टी होतात त्याबद्दल तुम्हाला माफी मागितल्यावर तो क्षमा करतो, कारण प्रत्येक देव हा क्षमाशील आहे, हे नेहमी लक्षात घ्या. हां, पण त्यांच्या क्षमाशीलतेचा गैरफायदा जर घेतला तर मात्र तो देव कोपतो असं म्हटलं जातं. मित्र हो, आषाढी एकादशीला आध्यात्मिक इतिहासामध्ये एक मोठं स्थान आहे, कारण हा एक पवित्र दिवस आहे असं मानलं जातं. यंदाच्या आषाढी एकादशीला मित्रांनो पाच ग्रहांचा महासंयोग जुळून येणार आहे. हे या वेळच्या आषाढी एकादशीचं महत्त्वाचं महत्त्व आहे. मित्र हो, याते आता आपण कोणते कोणते शुभ योग आहेत ते पाहूया आपण. येशा आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पाच अद्भुत योग जुळून येणार आहेत. मिथुन राशीत सूर्य आणि गुरुच्या युतीनं आदित्य योग जुळून येणार आहे. हा एक शुभ आणि राजयोग मानला जातो. याचबरोबर मालव्य राजयोग, शुभयोग, साध्य योग, त्रि त्रिपुष्कर योग आणि रवियोगासारखे शुभयोग देखील या दिवशी जुळून येणार आहेत. त्यामुळे अनेक राशींसाठी हा काळ शुभ ठरणार आहे. वृषभ रासमध्ये वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा या शुभ हा शुभलाभ लाभ मिळ शुभलाभ मिळणार आहे. या काळात तुम मानसिक शांतता मिळेल, जुन्या गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळेल, रखडलेले पैसे परत मिळतील. या काळात तुम्ही वाहन आणि दागिने देखील खरेदी करू शकता. कर्क राशीच्या आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा झालेली दिसेल. या काळात भौतिक सुविधांचा लाभ घेता येईल. नोकरदार वर्गातील लोकांच्या पदोन्नतीत चांगली वाढ झालेली दिसून येईल. तसेच व्यवसायाचा विस्तारसुद्धा वाढलेला दिसून येईल.
सिंह राशीसाठी सुद्धा हा काळ शुभ असणार आहे. या काळात गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळेल. करिअरचे मार्ग मोकळे होतील. मनाप्रमाणे काम करता येईल. कौटुंबिक जीवन चांगले राहील. तसेच रखडलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. कन्या राशीमध्ये व्यवसायात प्रगती होईल. नोकरदार वर्गातील लोकांची कामात प्रगती येईल प्रगती होईल. आर्थिक जीवन सुरळीत चालेल. गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळेल. वाहन सुख या दिवशी तुम्हाला आहे. शेअर बाजारातील गुंतवणुकीत सुद्धा लाभ मिळेल. मित्र हो, ही होती आषाढी एकादशीबद्दलची तुम्हाला दिलेली सर्व माहिती. त्याचबरोबर तुमचा आजचा दिवस कसा जाईल त्याबद्दलची माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.